नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्षात तुमचा आधीच्या वर्षांसारखाच असाच भरघोस भरभरून प्रतिसाद आमच्या चॅनलला लाभो. जी एक बातमी Mumbai ची आलेली आहे, अधिकृतरित्या काही कोणी बोललेलं नाही, पण जी सगळी कर्णोपकरणी पसरलेली अफवा म्हणूयात किंवा काही म्हणूयात, बाजार गप्पा म्हणूयात, पण काही जणांना ऐकून फार आनंद होईल. विशेषतः आमच्या आमचे जे सगळे तुम्ही प्रेक्षक दर्शक आहात त्यातले काही जण नेहमी असे वारंवार टीका करतात, कशाला तुम्ही संजय राऊतवर व्हिडिओ करता. तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की शिवसेनेची एक बैठक मातोश्रीवर झालेली होती Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. काही विद्यमान नगरसेवक किंवा काही नेते, नेमकं कोण संख्या होती माहिती नाही, त्याच्यामध्ये वादावादी झाली आणि जिथं बैठक चालू होती तिथे बाजूच्या खोलीत नेऊन संजय राऊत यांची कंबल कुटाई असा हिंदीमधला शब्द आहे, किंवा आपल्याकडे चपला बुटानं मारलं ते आता म्हणायला काही म्हणू, वादावादी झाली संजय राऊतांशी, त्यांना मारहाण झाली आणि एका खोलीत त्यांना बंद केलं. बाकीची चर्चा पूर्ण आटपून ती चर्चा झाल्याच्या नंतरच मग त्यांना त्या खोलीतून मोकळं केलं, असं अफवा आहे. ह्याची काही खरी खोटी सत्यता तपासायची काही गरज नाही, पण ह्याच्यातून जो मुद्दा समोर येतो की ज्या परिस्थितीमध्ये ही बातमी बाहेर आली आणि ती पसरली आणि जी फार चविष्टपणे सगळे ती चघळायला लागले, त्याच्यामध्ये जसं आपण आंबट शौकीन म्हणतो तसं असं कोणाला काहीतरी चटपटीत घडल्यात इंटरेस्ट असणारे वेगळे, पण मला त्याच्यातला एक गंभीर असा राजकीय अर्थ तुमच्यासमोर ठेवायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये हे जे दरबारी राजकारणी असतात की जे स्वतः प्रत्यक्ष लोकांमध्ये जात नाहीत, निवडणूक लढवत नाहीत. संजय राऊतांनी आयुष्यात एकही निवडणूक नगरसेवक, आमदार, खासदारकीची लढवलेली नाही, ते राज्यसभेवरती आहे. हे जे दरबारी राजकारणी असतात त्यांच्यावरती जे प्रत्यक्ष लोकांमधून राहून राजकारण करणारे असतात त्यांना विजय मिळो अथवा त्यांचा पराजय हो, त्यांचा नेहमीच एक रोष असतो, कारण की हे बांडगुळ आहे आणि हे फुकटचं शहाणपण दाखवतात. आणि जेव्हा ते प्रत्यक्ष काम करणाऱ्यावरती दादागिरी दाखवतात त्याच्यातून पक्ष संघटनेची हानी व्हायला सुरुवात होते. काँग्रेसच्या बाबतीमध्ये हेच झालं. ते जे सगळे दरबारी राजकारणी बसलेले आहेत किंवा अगदी आता हरियाणाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर के सी वेणुगोपाल यांच्यावरती जी भयानक टीका प्रत्यक्ष काँग्रेसमधूनच सुरू झाली, ते तेच दरबारी राजकारणाचं किंवा रणदीप सुरजेवालासारखे की जे प्रत्यक्ष निवडून कधी येत नाहीत, पण ते तिथून दरबारी राजकारणी करतात आणि विधान परिषद किंवा राज्यसभा हिची खासदारकी पदरामध्ये पाडून घेतात. म्हणजे हा जो पहिला मुद्दा ह्या अफवेतून समोर आलेला, ही अफवा खरी म्हणजे काय अफवाच समजा ती, पण त्याच्यातून जो अर्थ निघतो आहे की हे जे लोकांपासून तुटलेले असे दरबारी राजकारणी आहेत ते स्वतःचा फायदा करून घेतात, नेतृत्वाच्या भोवती राहतात. माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरले असं ते प्रसिद्ध राज ठाकरेंचं वाक्य होतं ना बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत, तसंच ते उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झालं. संजय राऊत असो, मिलिंद नार्वेकर असो, अनिल परब असो, हे सगळे जे बांडगुळं त्यांच्या भोवती जमा झालेले जे लोकांमधून निवडून येत नाहीत, त्याच्यामुळे सर्वसामान्य जो कार्यकर्ता असतो, जो झीज सोसत असतो, तो साध्या ह्याच्यावरती काम करत असतो, त्याची अडचण होती आणि तो तो संघर्ष ह्या अफवेतून, ह्या बातमीतून समोर येतो आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की वारंवार म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेसारख्यांची तक्रार काय होती की सर्वसामान्य शिवसैनिकांना त्या त्या ठिकाणचे राष्ट्रवादीचे महाविकास काँग्रेसमधले जे पालकमंत्री आहेत ते त्यांना कामं देत नाहीयेत, त्यांचं ते उपेक्षा करतायत, आपल्या पक्ष संघटना ते मुडीत काढायला निघालेले आहेत, आपल्या कार्यकर्त्यांचं नुकसान होत आहे. दुसरी गोष्ट, हा प्रत्यक्ष नेता भेटायलाच तयार नाही उद्धव ठाकरे सारखा. हा जर असा घरबशा वर्ल्ड बेस्ट सीएम, पण तो कार्यकर्त्यांच्या कामाचा काही नाही ना. ही तर तक्रार अगदी मंत्र्यांची सुद्धा आहे की उद्धव ठाकरे भेटत नाही. अजून एक आता जो पुढचा मुद्दा या निमित्तानं समोर येतोय तो असा, शिवसेनेने प्रत्यक्ष हिंदुत्वच सोडलं, म्हणजे समुद्रानं आपलं खारटपण सोडून द्यावं. तुमचा जो काही मूळ तुमची जी ओळख आहे ज्याच्या जीवावरती बाळासाहेबांनी शिवसेना उभी केलेली होती, अगदी असं म्हणतात की त्या बाबरी मशिदीच्या ह्याच्यानंतर पतनाच्या नंतर फक्त बाळासाहेब असे होते राजकीय नेते की जे असं म्हणाले होते की जर तो शिवसैनिक असेल तर मला त्याचा अभिमान. भाजपपेक्षाही कट्टर अशी हिंदुत्वाची भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली होती, त्याच्या जीवावरती ती संघटना उभी राहिली. जाती पातीची सगळी चौकट तोडून हे फार मोठं श्रेय बाळासाहेबांना आहे. आणि नेमकं महाविकास आघाडी आणि ह्या प्रयोगामध्ये उद्धव ठाकरेंनी ह्या सगळ्या गोष्टी पार त्यांची माती मोल करून टाकली, हिंदुत्व घालून टाकलं, जातीपातीच्या बाहेर गेलेली जी संघटना होती तिला परत जातीच्या चौकटींमध्ये अडकून टाकलं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये आयुष्यभर राजकारण केलं त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले, वैयक्तिक यांचा स्वार्थ साधला गेला. मुख्यमंत्री पद स्वतःला मिळालं, पोराला कॅबिनेट मंत्री करता आलं, जवळचे ते हे जे सगळे चांडाळ चौकडी होती यांचा लाभ करता आला, पण सर्वसामान्य शिवसैनिक दूर गेला ना या सगळ्यातून. संजय राऊत यांना मारहाण झाली हे बातमी चविष्टपणे समोर येण्यामध्ये बाकीच्यांचं विरोधकांचं मी काही मुद्दा लक्षात घेत नाही, ते विरोध करणारच आहेत किंवा आम्ही समजा टीका करणारच आहेत, पण जे प्रत्यक्ष शिवसैनिक आहेत त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या मुस्लिम मतदारांनी मतदान केलं होतं त्यांनी परत विधानसभेमध्ये ते निघून गेले, ते काही कायमस्वरूपी टिकणारं नव्हतं. ते एक प्रतिक्रिया म्हणून त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये असे दोन तीनच राज्य आहेत ज्याच्यामध्ये भाजपला आधीपेक्षा फटका बसला.
बाकीच्या सगळीकडे तसा बसला नाही तेवढा. ह्या दोन ठिकाणी जी काही म्हणजे काय म्हणता येईल त्याला, त्यांची मतामध्ये मतामध्ये खरं तर घट झालेली नव्हती सगळी मिळून, त्यांची अगदी महाविकास आघाडी आणि महायुतीची मतं महाराष्ट्रात सारखीच आहेत, हे आम्ही वारंवार सांगतो आहोत. पण प्रत्यक्ष जागा निवडून येण्यामध्ये जो फटका बसला ते शहाणपण, ते कोर्स करेक्शन नंतर भाजपने करून घेतलं आणि आपला नंतर फायदा करून घेतला. आणि ह्या शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हे जे काही मिळालेले मतदार आहेत नवीन, ते आपले नाही आहेत, ते टिकू शकत नाहीत. आपला जो मूळ मतदार आहे त्याच्याच जीवावर आपल्याला राजकारण करायचं आहे, ह्याचाच विसर पडला आणि त्याचा तोटा मग आता संख्या फक्त सोळावरती आली. ह्याचा एक सगळ्यांचा राग संजय राऊतांवरती का आहे? कारण की संजय राऊत सारखे उटपटांग वरतून पडलेले नेते जे जमिनीतून उगवलेले नाही, ज्यांचं मातीत ते मिसळलेलेच नाहीत, संघटनेच्या पातळीवर त्यांना काही किंमत नाही किंवा त्यांनी काही भूमिका बजावलेली नाही, ते सगळे शहाणपण शिकवतात. आणि त्याचा तोटा असा होतो की आता आपल्याला नुसती सत्ता गमावली असं नाही, जनाधार गमावलाय, सोळा टक्के मतांचा फरक आहे. आम्ही वारंवार सांगालो, जागा कमी झाल्या हा जसा गंभीर प्रश्न आहे त्याहीपेक्षा जास्त गंभीर प्रश्न टक्केवारी मतं कमी झाली. आणि आता अडचण अशी होऊन बसलेली की Mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे. Mumbai महानगरपालिका म्हणजे जसं राक्षसाचा जीव पोपटामध्ये असतो त्या जुन्या कथेमध्ये, तसं सगळा शिवसेनेचा जीव Mumbai महानगरपालिकेमध्ये आहे. भारतातल्या कित्येक राज्यांपेक्षा एकट्या Mumbai महानगरपालिकेचं बजेट जास्त आहे. त्याच्यामुळे Mumbai महानगरपालिकेवरती जर तुमचं अधिराज्य जे होतं ते जर गेलं, Mumbai मनपा हातातून गेली तर काहीच राहणार नाही, पक्ष म्हणून काहीच शिल्लक राहणार नाही. म्हणजे अधिकार नाही, निधी नाही, तुम्हाला जे काही सगळं म्हणून पक्ष म्हणून गाजवायचं आहे ते सगळं संपून जाईल, ही भीती आहे. आणि हे संजय राऊत सारखे उटपटांग नेते यांच्या नादाला लागल्यामुळे ही अवस्था झाली. तुम्हाला तुमचा पक्ष, तुमचा नेता असताना तुम्ही शरद पवारांची स्तुती करत बसला. म्हणजे ही सर मी शिवसैनिकांच्या दृष्टीनं, म्हणजे आजही जे उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहेत त्या शिवसैनिकांच्या संदर्भात बोलतोय, त्यांच्या दृष्टीनं ही अतिशय वाईट गोष्ट होती, खंत होती, त्यांची वेदना होती की तुम्ही युपीएचं अध्यक्षपद किंवा युपीएचं हे आपल्या नेत्यासाठी मागा ना, तुम्ही शरद पवारांची वकिली करायला लागलात, तुम्ही शिवसेनेचं खाता आणि तुम्ही कौतुक मात्र तिकडचं करता. म्हणजे हे जे काही डबल हे ढोंगीपणा हा जो सगळा डबल स्टँडर्ड संजय राऊत करत होते, त्यांच्या मॅरेथॉन मुलाखती छापल्या सामनाने शरद पवारांच्या, ज्या पवारांच्या विरोधामध्ये वैयक्तिक मैत्री बाळासाहेबांची शरद पवारांची काही असो, सामनामधून बाळासाहेबांच्याच मॅरेथॉन मुलाखती होत होत्या, नंतर तुम्ही उद्धव ठाकरेच्या घेतल्या. शरद पवारांचे द्यायचं कारणच काय होतं?
या सगळ्यातून जो असंतोष समोर आलेला होता, निकालाच्या नंतरच तो बाहेर येऊ पाहत होता. या Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्या बैठकीमध्ये कदाचित हा राग अशा पद्धतीनं समोर आलेला असावा. प्रत्यक्षात काय घडलं मला माहिती नाही आणि मी तशा अर्थाने त्याच्याकडे जात पण नाही. पण हे जे जे दरबारी राजकारण करणारे दिल्लीमध्ये पण असे भरपूर काँग्रेसच्या भोवती बसलेले आहेत, या सगळ्यांनी हे ओळखावं की सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा संताप अशा पद्धतीनं समोर येऊ शकतो आणि त्याच्यातून हा जो काही तथाकथित दरबारी राजकारणी आहे त्याला फटका बसू शकतो. त्याच्यामुळे ज्याने शिवसेना शिवसेनेला सडवले त्यालाच आता लोकांनी बडवले. इथेच थांबूयात. धन्यवाद.